पुण्यात उद्योजकांना धमकावणाऱ्या टोळ्यांवर थेट मकोका अंतर्गत कारवाई करण्याचे निर्देश देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनीही दिलेत. उद्योजकांना संरक्षण देण्याचं सरकारी धोरण राज्यातील उद्योगवाढीसाठी पूरक ठरेल का, पाहूया.
बीडमध्ये औद्योगिक क्षेत्रात गुन्हेगारीचं वाढतं प्रस्थ लक्षात घेता सरकारनं आश्वासक पावलं उचलायला सुरुवात केली आहे. वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीविरोधात कारवाईचा फास चांगलाच आवळला गेला. मकोका कायद्याअंतर्गत कारवाईनंतर कराडची अडचण चांगलीच वाढली आहे. दरम्यान हाच मकोका पॅटर्न आता मुंबई, पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्येही वापरला जाणार आहे. राज्यातील उद्योगांना संरक्षण देण्यासाठी सरकारनं आश्वासक पाऊल उचललंय.
या पुण्याच्या भागामध्ये म्हणजे हे तुम्ही पण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे एसपींनी लक्षात घेतलं पाहिजे. या पुण्याच्या भागामध्ये मधून आम्हाला इंडस्ट्रीकडनं तक्रार येते की आम्हाला त्रास दिला जातोय, आम्हाला ब्लॅकमेल केलं जात आहे, आमच्याकडनं वसुली केली जाते. हे काहीही झालं तरी खपवून घ्यायचं नाही. आणि मी तुम्हाला आज ऑथराईज करतोय, कारण यातले काही वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतील, आमचे असतील, दादांचे असतील, शिंदे साहेबांचे असतील, पण कुठल्याही पक्षाचे लोक असले तरी या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. जर इंडस्ट्रीला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर मोकासारखीच कारवाई करायची, खालची कारवाई करायचीच नाही. काही झालं तरी उद्योगाला त्रास हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये.
आमचा राजकीय हस्तक्षेप आहे का? अजिबात नाही. तरी काल 5 फेब्रुवारीला बिबवेवाडीमध्ये 25 गाड्या फोडल्या आणि त्यापैकी 6 मोटरसायकली, 15 गाड्या, 4 ऑटो रिक्षा. काय म्हणजे का होतंय असं? कोयता गँग. अरे कुठला कोयता काढला आणि कुठली गँग काढली? अहो त्यांचा बंदोबस्त करा ना, मकोका लावा, काय करायचं ते करा. तुम्हाला एवढी मुभा मी मुख्यमंत्र्याच्या देखत सांगतोय.
1999 साली महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोका कायदा अस्तित्वात आला. यांनी मुंबई अंडरवर्ल्डच्या मुसक्या आवळण्यासाठी हा कायदा अंमलात आणला. अपहरण, खंडणी, हत्या, अंमली पदार्थांची तस्करी यासह गंभीर गुन्ह्यातील आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई केली जाते. गुन्ह्यात फक्त एक व्यक्ती असेल तर मकोका लावता येत नाही. जेव्हा गुन्ह्यात 2 किंवा त्यापेक्षा अधिक म्हणजेच टोळी असेल तरच मकोका लावता येतो. आरोपींपैकी एकावर 10 वर्षात 2 गुन्ह्यात न्यायालयात दोषारोप पत्र बंधनकारक असतं. मकोकाचा तपास पोलीस अधीक्षक कार्यालय हद्दीत पोलीस उपअधीक्षक करतात. मकोका लावण्यासाठी पोलीस महानिरीक्षकांची मंजुरी गरजेची असते, त्यानंतरच मकोकाची कारवाई केली जाते.
मकोका लागल्यास आरोपींना सहजासहजी अटकपूर्व जामीन मिळत नाही. कलम 3(1) नुसार आरोपींना किमान 5 वर्ष ते जन्मठेप आणि त्यांची मालमत्ता जप्त करण्याची तरतूद कायद्यात आहे. पुण्यात संघटित गुन्हेगारीची प्रकरणं वाढलेली आहेत. पुण्यात वाढत्या उद्योगांसोबतच गुन्हेगारी बोकाळली. उद्योजकांना धमकावणं, खंडणी वसूल करणं असे प्रकार सर्रासपणे होत आहेत. कोयता गँगसारख्या टोळ्यांनीही पुण्यात दहशत माजवली आहे. अशा गुन्हेगारीला आवरण्यासाठी मकोका अंतर्गत कारवाईचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिले. उद्योजकांना त्रास देणाऱ्या गुन्हेगारांविरोधात कोणतीही तडजोड न करण्याचं धोरण सरकारनं अवलंबलंय. वाल्मिक कराड प्रकरणानंतर मकोका कायद्याचं महत्त्व अधोरेखित झालं. उद्योजकांना अभय देण्यासाठी हा कायदा फारच प्रभावी ठरतोय. मात्र विकासात बाधा ठरणाऱ्या गुन्हेगारांविरोधात पोलीस प्रशासनानं देखील कठोर भूमिका घेणं अपेक्षित आहे.